सिध्दार्थ दि लॅन्ड ऑफ लुंबीनीचा व प्लॉटींगचा भूमिपूजन सोहळा धोत्रा नंदाई येथे संपन्न. डॉक्टर काशीराम पैठणे यांच्या संकल्पनेतील सिध्दार्थ दि लॅन्ड ऑफ लुंबिनीच्या व प्लॉ प्लॉटिंगच्या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन डॉक्टर काशीराम पैठणे यांनी त्यांच्या मळ्यात धोत्रा नंदाई, तालुका देऊळगाव, जिल्हा बुलढाणा येथे केले होते. भूमिपूजन सोहळ्यासाठी चिखली मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार माननीय श्वेताताई महाले व पंचशील ध ध्वजाचे उद्घाटनासाठी थायलंडचे भंते डॉक्टर आनंद यांना निमंत्रित करण्यात आले होते. ज्ञानमंचावरील महापुरुषांच्या प्रतिमांना तथागत बुद्ध यांच्या प्रतिमेस माननीय आमदार श्वेताताई महाले यांनी पुष्प अर्पण करून अभिवादन केले. सर्वच महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. भंते डॉक्टर आनंद थायलंड यांनी तथागतांना पुष्प अर्पण करून अभिवादन केले. राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेस डॉक्टर सरदार यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस डॉक्टर महामुने यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. डॉक्टर काशीराम पैठणे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस डॉक्टर खरात यांनी पुष्पहार अर्पण केले. माता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस कुमारी आम्रपाली पैठणे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. भंते डॉक्टर आनंद यांनी त्रिशरण व पंचशील घेतले. माननीय आमदार श्वेताताई महाले यांनी पूजनीय भंते डॉक्टर आनंद यांनी पंचशील ध्वजाचे व भूमिपूजनाचे उद्घाटन केले. माननीय आमदार श्वेताताई महाले यांच्या हस्ते कार्यक्रमाचे आयोजक व अध्यक्ष डॉक्टर काशीराम पैठणे यांचा पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार करण्यात आला. माननीय आमदार श्वेताताई महाले यांना कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर काशीराम पैठणे यांनी पुष्पगुच्छ व शाल देऊन त्यांचा सत्कार केला. माननीय आमदार श्वेताताई महाले आपल्या भाषणात म्हणाल्या, कार्यक्रमाचे आयोजक व अध्यक्ष डॉक्टर काशीराम पैठणे यांची संकल्पना आपणास माहीतच आहे. त्यांनी आपला मुलगा सिद्धार्थ पैठणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अतिशय चांगला प्रकल्प हाती घेतला आहे. त्यांच्या एकुलत्या एक मुलाचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले होते. त्यांनी या जगाचा निरोप घेतला होता. मुलाच्या स्मृती स्मृतिप्रित्यर्थ येथे अतिशय चांगले बुद्धविहार व्हावे व्हावे व सृजनशील लोकांची वसाहत व्हावी म्हणून त्यांनी अतिशय चांगला प्रकल्प हाती घेतला आहे. त्यांच्या कार्यास माझ्या हार्दिक शुभेच्छा. पुढे ते असेही म्हणाल्या की या विहारासाठी डॉक्टर काशीराम पैठणे यांच्या पाठीमागे मी भक्कमपणे उभी असून समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून मोठा विकास निधी येथे आणण्याचा आपण प्रयत्न करू.
डॉक्टर काशीराम पैठणे हे आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले की या ठिकाणी बुद्धविहार निर्मितीचा जो संकल्प आहे, येथे धम्म प्रचाराचे पवित्र कार्य होणार असून त्यांनी बुद्ध तत्वावर, ज्ञानावर आपले विचार प्रकट केले. तसेच यावेळी बुद्ध भीम गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास वेगवेगळ्या ठिकाणाहून मान्यवर, उपासक, उपासिका हजर होते. डॉक्टर कस्तुरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.
या संकल्पनेतून धोत्रा नंदई या गावामध्ये सिध्दार्थ दि लॅन्ड ऑफ लुंबीनीचा शुभारंभ हा त्यांच्या संकल्पनेमधून होत आहे आणि या अतिशय महत्त्वपूर्ण अशा या कार्यक्रमाला मंचावरती उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर काशीना काशीरामजी पैठणे, पंचशील ध्वजचे उद्घाटक भंते डॉक्टर आनंदजी, मंचावरती उपस्थित खरात सर, डॉक्टर बबनराव महामुने, ज्यांचं अतिशय उत्कृष्ट असं सं सूत्रसंचलन या ठिकाणी चालू आहे, असे डॉक्टर विजयकुमारजी कस्तुरे, या गावातून आलेले सर्व सन्माननीय नागरिक आणि सगळ्याच माझ्या आदरणीयांना, डॉक्टर काशीरामजी पैठणे यांची संकल्पना आपल्या सर्वांना माहिती आहे. अतिशय दुःखद असा प्रसंग त्यांच्या आयुष्यामध्ये आला. एकुलता एक मुलगा त्यांचा या ठिकाणी अचानक हृदयविकाराच्या झटक्याने त्याला या जगाचा निरोप घ्यावा लागला आणि अशा या आपल्या मुलाच्या स्मृतिप्रित्यर्थ समाजाला आपण असं म्हणतो की समाजाला आपलं काहीतरी देणं असलं पाहिजेत. समाजाचं ऋण हे प्रत्येक व्यक्तीवरती असतं आणि ते समाजाला देण्याची जी भावना आहे त्या भावनेमधून आज आपल्या मुलाच्या स्मृतिप्रित्यर्थ अतिशय चांगला उपक्रम, अतिशय एक चांगली संकल्पना त्यांनी या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये ते उतरवत आहेत. जागा आपण पाहिलं तर अतिशय मोक्याची ही जागा आहे. लाखो रुपयाची याची किंमत असेल, परंतु आपल्या मुलाच्या स्मृतिप्रित्यर्थ समाजासाठी ही जागा त्यांनी या ठिकाणी दान केलेली आहे. आपल्या या गावाला साजेसं बौद्ध विहार या ठिकाणी व्हावं आणि सोबतच एक सृजनशील नागरिकांची वस्तीसुद्धा व्हावी अशा पद्धतीचा संकल्प त्यांचा आहे. या त्यांच्या कार्याला मी खूप खूप शुभेच्छा देते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांनाच संविधानाच्या माध्यमातून एक संघ ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि हे जीवन जगत असताना सगळ्यात महत्त्वाचं मनुष्यासाठी काही असेल तर ते आयुष्यामध्ये असं म्हणतात, जीवनामध्ये शांतता पाहिजे. आणि ते शांतता शांततेचा मार्ग जर आपल्याला कोणी दाखवला असेल ते तथागत गौतम बुद्ध आहेत. आणि असं एक विशाल कार्य त्यांनी हाती घेतलेलं आहे. नक्कीच त्यांच्या या कार्याला मी भरभरून शुभेच्छा देते. या कार्यासाठी जी काही शासकीय मदत त्यांना या ठिकाणी आवश्यक पडणार आहे त्या सर्व शासकीय मदतीसाठी मी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे या ठिकाणी उभी राहील. समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी बौद्ध विहारसाठी एक मोठा विकास निधी आपण या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करू. आणि जागा अतिशय चांगल्या ठिकाणी आहे, मोक्याच्या ठिकाणी आहे. त्या जागेचं चांगल्या पद्धतीने उपयोग झाला पाहिजेत. कुठेतरी आत्ताच मला असं वाटतं सुरुवातीलाच आपण आर्किटेक्टला, इंजिनियरला दाखवली पाहिजेत आणि त्यांच्या संकल्पनेनुसार.